नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका ऊसाच्या प्लॉटवर आलो आहे. आलाटवाडीमध्ये आपण आलो आहे. या प्लॉटवर सर्व ट्रीटमेंट आपल्या एसव्हि ॲग्रोची चालू होती. आता ऊस तोड चालू आहे, सगळीकडे ऊस तोड आता सगळीकडे चालूच आहे. त्यात एक आपल्या एसव्हि ॲग्रोच्या तंत्रज्ञानाखाली एक प्लॉट आला आहे आपला. तो आपले एक शेतकरी आहेत, त्यांनी आपले सगळं तंत्रज्ञान वापरले. त्यांची आपण सुरुवातीला ओळख करून देऊ. आपलं नाव सांगा,
नमस्कार, माझे नाव अक्षय राजेंद्र जाधव.
गाव आपलं,
गाव आलाटवाडी, पट्टणकोडोली, जिल्हा कोल्हापूर.
तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आपण आलो आहे. तरी आता ह्यांना आपण विचारूया की हे ट्रीटमेंट आपण वापरत असताना तुम्हाला कसे काय काय बदल होत गेले. आपण सुरुवातीला एसव्हि 59 के ड्रीप सोडलं.
हो,
ही लागण कधीची आहे?
5 ऑगस्ट 2023ची लागण आहे.
लागण आहे.
हो.
एसव्हि 59 के ड्रीप सोडल्यानंतर पहिला आळवणी केल्यानंतर तुम्हाला काय काय बदल दिसले?
भरपूर म्हणजे फुटव्यांची संख्या भरपूर झाली.
फुटव्यांची संख्या कशी झाली?
परत पांढरी मुळं जास्त प्रमाणात होती.
मुळी. हां हां. त्याच्यानंतर आपण ह्याला बाळभरणीला आणि भरणीला आपण एसव्हि फ्रुटर, मिस्टर ग्रीन आणि कॅन्टर याचा वापर केला.
हो.
ते आपण भरणीला वापरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल दिसले?
ऊसाची काळोखी चांगली आली.
हां,
पेऱ्याची लांबी भरपूर आली. परत ऊस जाड झाला आणि पानाची रुंदी 4 बोटे होती, जाड होता.
पानांची रुंदी कशी झाली? हां
परत ते एसव्हि कॅन्टर वापरल्यामुळं पांढरी मुळं भरपूर पूर्ण बोधभर दिसत होते.
हां. आता ही आपली एसव्हि ॲग्रोची प्रोडक्ट वापरला, तुम्हाला केमिकलची खतं तेवढ्या पटीनं कमी करण्यात आली.
हो हो
एसव्हि फ्रुटर, मिस्टर ग्रीन आणि कॅन्टर वापरल्यामुळे काय झालं, जे आपण केमिकलची खतं देत होतो त्याचा अपटेक चांगल्या पद्धतीनं झाला. तुम्ही आता ह्याच्यानंतर शुगर बन सोडला.
हो, शुगर बन.
शुगर बन सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल दिसला तुमच्या ऊसामध्ये?
आम्ही मे मध्ये शुगर बन सोडले.
हां,
शुगर त्याच्याबरोबर के ड्रीप आणि हा हे दोन सोडले.
59 आणि के ड्रिप त्याच्यासोबत सोडला. हां
मे मध्ये हे तुम्ही इथं बघू शकताय, इथे कांड बारकं पडले.
हां,
मग ते शुगर बन सोडल्यावरती परत इथं पुढे कांड लांब पडले.
लांब
परत ऊसाची काळोखी, पानाची रुंदी, जाडी चांगली होती.
जाडी.
आता आपण ह्या ऊसाची कांड्या किती झाल्या त्या मोजूया. आपण इथनं मोजायला चालू करा.
खाली एक
जरा पुढे या, यांना कांडी दाखवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 कांडीवर ऊस आहे आता.
पुढे तुमच्या.
हा, आपल्या इथं सिद्धेश्वर शेती बीज भांडार पट्टणकोडोली त्याचे एक आपले संचालक इथं आहेत, त्यांचं पण आपण एक मनोगत घेऊया.
टायमाला आला.
साहेब, आपण हे दिल्यानंतर शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आली शुगर बन दिल्यानंतर? किंवा
शुगर बन सोडल्यानंतर एक महिन्यामध्ये 4-5 पेऱ्यात फरक पडला.
म्हणजे एका महिन्यात आपल्याला 4 ते 5 कांड्या वाढू शकतात शुगर बन सोडल्यानंतर. तुम्हाला मार्गदर्शन कोणाचे लाभले होते?
हो, आम्हाला मार्गदर्शन पृथ्वीराज कोळी साहेब प्लस सिद्धेश्वर शेती बीज भांडार पट्टणकोडली प्रदीप बोरगावे यांचे एक मार्गदर्शन लाभले.
पृथ्वीराज प्रदीप बोरगावे साहेबांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं. आता आपला हा ऊस किती तुटून गेलेला आहे? आता
एक 20 गुंठे तुटून गेला आहे.
आवरेज काय पडले आता?
52 टन आवरेज पडले.
म्हणजे
जवळपास गुंठ्याला 2.5 टन आवरेज आहे.
20 गुंठ्यात आतापर्यंत 52 टन ऊस गेलेला आहे. अजून ऊस तोड चालू आहे. आता हे ऊस तोडणारे जे आपल्या सोबत आहेत त्यांचं पण आपण मनोगत एकदा घेऊया.
ऊस म्हणजे सगळ्यात एक नंबर आला. असा ऊसच नाही कुठं अजून पाहिला आम्ही. ह्यो पहिल्या सुटच ह्यो ऊस तोडण्यात आला.
हा, तुम्हाला ऊस तोडताना काय काय वाटायला लागले? ह्याच्या आधी पण तुम्ही ऊस तोडलाय, मग ह्यो ऊस तोडताना तुम्हाला काय वाटायला लागले?
हा,
ऊस कसा आहे?
नाही नाही, ह्यो ऊस भयान आहे, ह्यो ऊस मोठा आहे, एक नंबर ऊस आहे. ह्या शेतकऱ्याला काहीतरी बक्षीस मिळायला पाहिजे.
86-87ला झाली असेल, 86-87ला.
या पद्धतीचा ऊस आला इथं.
हा हा, ह्या पद्धतीचा ऊस आलाय.
बरोबर, ठीक आहे. बघा, या आता यांनी प्रत्येक दरवर्षी यांनी ऊस तोडतात. ह्यो ऊस तोडताना त्यांना एक कसा अनुभव आला ते पण आपल्याला त्यांनी सांगितलं आहे. एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञान हे एक असं तंत्रज्ञान आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं प्रत्येकाच्या ऊसामध्ये हे वापरायलाच पाहिजे. यांच्यासारखंच तुम्हाला पण उत्पन्न घ्यायचं असेल तर एकदा एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञान हे प्रत्येक जण वापरायलाच पाहिजे. आता ह्यांचा अवरेज बघा 110 प्लस चाललंय. म्हणजे आता 20 गुंठ्यात 52 टन पडलाय. अजून इकडे ऊस तोडायला चाललाय, अजून ऊस इकडे आत जाईल तसं चांगल्या चांगल्या पद्धतीने ऊस आलेला आहे. तरी तुम्ही शेतकरी म्हणून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
आपलं तंत्रज्ञान वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहे.
हो, शुगर बन कॅन्टर या प्रोडक्टबद्दल एक नंबर रिझल्ट आहे.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगणार?
आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही पण हे एसव्हि अॅग्रोचे पूर्ण सगळे प्रोडक्ट वापरावे.
प्रोडक्ट वापर.
वापरावे. साहेब, आपण पण दुकानदार आपले, बाकीच्या कृषी सेवा केंद्रांना काय सल्ला द्याल तुम्ही? म्हणजे एसव्ही
शेतकऱ्यासनी तिने एसव्हि ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायसाठी प्राधान्यक्रम म्हणून सांगावं, प्रोत्साहन द्यावं.
हा, म्हणजे साहेबांचं पण असं मत आहे की बाकीच्या कृषी सेवा केंद्र आहे त्यांनी पण ते प्रोडक्ट आपल्या दुकानामध्ये ठेवावं. आता हे शेतकरी समाधानी आहेत, ज्यांनी मार्गदर्शन केलं ते समाधानी आहेत, ऊस तोडायला आले ते पण समाधानी आहेत. असाच जर ऊस तुमच्याही क्षेत्रावर आणायचा असेल तर एकदा एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञान वापरा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.